ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन आलेली आहे. आणि दत्त जयंतीनिमित्त इतके प्रश्न सगळ्यांना पडतात मला, म्हणजे मी खरंच खरंच मी माझ्या स्वतःला इतकं छान म्हणजे समजून घेते की मला इतके मस्त म्हणजे खरंच सगळे मला कमेंट्समध्ये विचारतात की ताई हे चालेल का, ताई ते चालेल का. आणि माझ्या जे खाण्यावरचा जो व्हिडिओ आहे त्यावर व्यवस्थित सगळी अगदी व्यवस्थित माहिती दिलेली आहे. काही त्यामध्ये तुम्हाला अवघड नाही आहे की हेच खाऊ नका तेच खाऊ नका, सगळं तुम्ही खाऊ शकता. पण जे काही गोष्टी आहे, नियम आहे, गुरुचरित्र आहे, पाळावंच लागेल, तर त्या हिशोबाने तुम्ही करू शकता. पण इतके पदार्थ खायला असताना काय म्हणजे पाळायचं आणि काय नाही, फक्त कांदा लसूणच तर नाही खायचं आहे, बाकी काय. चला तर दत्त जयंतीच्या दिवशी उपवास असतो तर नैवेद्याला काय दाखवायचे, उपवास कोणी करायचा, त्या दिवशी उद्यापन करायचे का, आणि दत्त जयंतीच्या दिवशी उपवास कसा पकडायचा, म्हणजे एकादशीसारखा किंवा का एक टाइम जेवण करून करायचा, हे आपण प्रश्नाचं उत्तर मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर सगळ्यात पहिला प्रश्न, दत्त जयंतीच्या दिवशी उपवास असतो का? तर हो, त्या दिवशी आपल्याला उपवास करायचाच आहे. आपण सगळे दत्तभक्त आहोत, आपण सगळे स्वामी भक्त आहोत आणि तो दिवस दत्त जयंती म्हणजे दत्त महाराजांचा प्रकट दिन आपण म्हणजे प्रकट दिन नाही आपण म्हणणार, प्रकट दिनच म्हणणार, म्हणजे आपले आपले महाराज त्या दिवशी आपले महाराज आपल्या जीवनात आलेले आहेत आणि त्यामुळे आपल्याला इतके छान गुरु लाभलेले आहेत आणि त्या दिवशी आपण साध्या अन्नाचा आपण हे करू शकत नाही, तर त्या दिवशी तुम्हाला उपवास करायचा. त्या दिवशी देवाला उपवास नसतो बरं का, देवांना कोणत्याच दिवशी कोणताच उपवास देवाला नसतो. उपवास असतो तो आपल्याला, कारण आपण सेवा करतो, आपण देव आपल्याकडून ती सेवा करून घेतात. तर मग नैवेद्य तुम्ही काय दाखवणार आहात त्या दिवशी तुमच्या पोथीच्या इथे, तर जे तुम्ही खाणार त्याचाच नैवेद्य दाखवायचा, असं काय नाही की दुसरं काही दाखवायचा. तर शक्यतो दत्त जयंतीचा उपवास हा पूर्ण घरात सगळ्यांना असतो आणि जर का इन केस तुमचे घरचे करत नसतील आणि तुम्ही पारायण केले म्हणून तुम्हाला करायचंय, तर तुम्ही पारायण केलं असेल तरी सुद्धा तुम्हाला उपवास करायचाच आहे. त्यामुळे कसं आहे की नाही मला जमत नाही म्हणून, तर तुम्हाला काहीतरी म्हणजे अगदी सगळं खा, अगदी 2-2 तासाला खा, 1-1 तासाला खा, पण थोडा तो उपवास करावाच लागेल. कारण जेव्हा आपण गुरुदीक्षा घेतो, जेव्हा आपण गुरुमंत्र घेतो किंवा आपण गुरुपद घेतो, तेव्हा त्यानंतर म्हणजे गुरु पौर्णिमेपासून जेव्हा आपण स्वामींसमोर आपण स्वतःला त्यांच्यासमोर समर्पित करतो, तेव्हापासून ते आपले गुरु आहेत आणि गुरूंच्यासाठी आपल्याला तो दिवस विदाऊट अन्न करावाच लागतो. त्या दिवशी तुम्ही खिचडी वगैरे खाऊ शकता, वरई वगैरे खाऊ शकता, पूर्ण फलाहार करायचा आहे, म्हणजे फराळाचं खायचं आहे, म्हणजे आमटी तुमची जे भगर भात असतो तो, शेंगदाण्याची आमटी. तर दत्त जयंतीच्या दिवशी आता तुम्ही शेंगदाणे, आता बऱ्याचशा जणांनी प्रश्न असाही केला होता की शेंगदाणे चालत नाही तर मग शेंगदाणे खायचे का? तर आता त्या दिवशी दत्त जयंतीच्या दिवशी तुम्ही शेंगदाणे खाऊ शकता. त्या दिवशी तुमचं पूर्ण वाचन झालेलं असणार आहे. नियम म्हणजे कोणते नियम? आता बघा, जसं ब्रह्मचर्याचं, गादीवर झोपण्याचं, तुमच्या सोयीचं, तुमच्या लक्झरी गोष्टींच्या याचं आपल्याला बंधन करायचं असतं. खाण्याच्या बाबतीत काही नाही, आता नैवेद्य दाखवण्यासाठी शेंगदाण्याचा कूट हवा, शेंगदाणे हवे, तर ते उपवासाचे पदार्थ ते शेवटच्या दिवशी म्हणजे दत्त जयंतीच्या दिवशी चालतील, त्याला काही नाही. फक्त आता कांदा लसूण जे आहे ते महत्त्वाचं, ते आपल्याला चालत नाही. तर त्या दिवशी आपल्याला उपवास असतो. तर नैवेद्याला काय दाखवायचे हे तुम्हाला समजलं. उपवासाचे पदार्थ तुम्हाला नैवेद्याला दाखवायचे आहे. उपवास कोणी करायचा ते पण मी तुम्हाला सांगितलं. ज्यांनी कोणी पारायण केलेलं आहे त्यांनी उपवास करायचा. आणि बऱ्याचशा ठिकाणी सगळ्या पूर्ण घरात उपवास असतो, तर त्यांनी केला तरी चालेल पूर्ण घराण्यात, किंवा समजा ज्यांनी पारायण केलंय त्यांनीच केला तरीही चालेल आणि बाकीच्यांनी मग नाही केला तरीही चालेल. त्यानंतर त्या दिवशी उद्यापन करायचं का? तर नाही, त्या दिवशी उद्यापन सांगता तुम्हाला करायचे नाही आहे. भलेही त्या दिवशी तुमचे सगळे अध्याय वाचून झालेले आहे, पण तरीसुद्धा त्या दिवशी नाही तुम्हाला करायची आहे. तुम्हाला उद्यापन करायचं आहे दुसऱ्या दिवशी, म्हणजे 27ला. 27ला तुम्हाला सांगता करायची आहे, उद्यापन करायचं आहे. 26ला दत्त जयंती आहे आणि 27ला तुम्हाला उद्यापन करायचं आहे. 26ला उद्यापन करायचं नाही. तुम्ही म्हणाल 26ला कार्यक्रम आहे, बाहेर जाऊ का? तर बघा, उपवास असतो, तर त्यामुळे तुम्ही बघून घ्या. आणि समजा इन केस उपवास नाही आहे आणि तुम्ही पारायण केलेलं असेल तर शक्यतो मग बाहेर तुम्हाला खायला चालणार नाही. अशा पद्धतीने एवढी माहिती होती ह्या व्हिडिओमध्ये. अजून काही प्रश्न असतील तर खाली विचारा, त्यावर पण व्हिडिओ बनवायचा प्रयत्न मी करेल. तर चला भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.